तर आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय एकदम गंभीर आहे. आणि हॉस्पिटलमध्ये जेव्हा मी कॅज्युअल्टीमध्ये काम करत असतो, तर कॅज्युअल्टीमध्ये असताना असे खूप सारे पेशंट्स येतात आणि काही पेशंट तर अशा हालतीमध्ये येतात की ते एकदमच फार सिरियस असतात, ICUमध्ये असतात आणि ICUमध्ये ट्रीट करून देखील त्यांचं डेथ होतं. तर हा विषय मला खूप जास्त गंभीर वाटतो आणि मला असं वाटलं की ह्या विषयावर आपण किंवा मी तुम्हाला ह्या विषयावर काहीतरी इन्फॉर्मेशन देऊ. तर स्टार्टिंगला मी जसं माझं जे मला आवडते की स्टार्टिंगला मी कोणती व्हिडिओ असते तर ते स्टोरीपासून स्टार्ट करतो. पण हे जे मी सांगणार आहे ही काही स्टोरी नाही आहे, हे माझं खरा अनुभव आहे आणि असं हॉस्पिटलमध्ये असताना कॅज्युअल्टीमध्ये काम करत असताना झालेलं आहे. तर एक दिवस काही 6 महिन्यापूर्वी माझी नाईट ड्युटी होती कॅज्युअल्टीमध्ये आणि कॅज्युअल्टीमध्ये एक बाई आली, तिचं काय 50-55 वय असेल. तर कॅज्युअल्टीमध्ये ती आली की तिला एकदम असं धडधड होतं आहे, छातीमध्ये धडधड होतं आहे म्हणे, की ब्रेथलेसनेस होतं आहे, की मला श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतो आहे, छातीमध्ये धडधड होतं आहे. ती बेडवरनं पण उठू शकत नव्हती. तर मग मी त्यांना विचारलं की अचानक कसं काय हा प्रॉब्लेम स्टार्ट झाला, म्हणजे नेमकं कधीपासून हा प्रॉब्लेम स्टार्ट झाला आहे, काय झालं आहे, ते त्या सगळ्या गोष्टी मी विचारल्या. तर ते बोलले की 2 दिवसा अगोदर हा प्रॉब्लेम स्टार्ट झाला आहे, पण आता सकाळपासून खूप जास्त प्रॉब्लेम होतो आहे आणि ह्या सगळ्या प्रॉब्लेममुळे हॉस्पिटलमध्ये आलो आहे. तर बेसिकली रात्री आल्या असल्यामुळे, एमर्जन्सी कॅज्युअल्टीमध्ये आल्या असल्यामुळे सिच्युएशन थोडी गंभीरच होती. नाही तर सहसा रात्री कोणी पेशंट येत नाही, जे काही स्टेबल पेशंट असतात ते सकाळीच येतात. तर रात्री 2ला पेशंट आलेला आणि ह्या सगळ्या कंप्लेंट्स होत्या. तर मग मी त्यांना विचारलं की अगोदर काही diabetes, BP, asthma, thyroid वगैरे काही होतं का? तर ते बोलले की तसं काही आजार वगैरे नव्हता. मग मी त्यांना विचारलं की बाहेरून काहीतरी मेडिसिन वगैरे खात होते का? मग ते बोलले की हो म्हणे, मेडिकलवरनं काही मेडिसिन्स घेत आलेलो आहे आणि ते खूप दिवसांपासून खात आलेलो आहे. तर मग विचारलं की किती दिवसापासून खातायत, काय काय नाही. तर ते बोलले की साधारणतः 4-5 वर्षापासून आम्ही मेडिकलवरनं काही मेडिसिन आणतो आणि ते खातो. तर मग मी विचारलं की काय त्या मेडिसिनचा फोटो वगैरे आहे का तुमच्याकडे आणि तुम्ही ती मेडिसिन कशासाठी घेतायत, काय कारण होतं की तुम्ही ती मेडिसिन घेतली आहे? तर मग ते बोलले की दोघी पायांमध्ये गुडघ्यांमध्ये खूप जास्त पेन व्हायचं आणि त्या पेनमुळेच मी मेडिकलवर जायची, मेडिकलवाला मला ती गोळी देऊन द्यायचा आणि मी ती सलग 4-5 वर्षापासून खात होतो. तर बेसिकली त्यांनी मला त्या मेडिसिनचा फोटो दाखवला फोनमध्ये. तर ती मेडिसिन होती डेक्झामिथाझोन. तर डेक्झामिथाझोन हे एकदम स्ट्रॉंगेस्ट स्टिरॉइड आहे. तर हे एवढं स्ट्रॉंग आहे की ते बेसिकली आपण ऑटो इम्युन डिसऑर्डरसाठी वापरतो. ऑटो इम्युन डिसऑर्डर काय आहे की ते मी तुम्हाला नंतर सांगेल. पण ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजेच गुडघ्यांमध्ये जेव्हा वय झाल्यावर दुखायला लागतं, गुडघे जेव्हा असे घसरायला लागतात, वय झाल्यानंतर होतं नॉर्मली खूप म्हाताऱ्या लोकांमध्ये तो प्रॉब्लेम असतो. मग ते घसरण्यामुळे गुडघ्यांमध्ये खूप जास्त पेन होतो आणि त्या पेनला कमी करण्यासाठी मेडिकलवाल्याने त्यांना स्टिरॉइड दिलं. आता त्या स्टिरॉइडनी ताबडतोब फरक पडतो, पेशंटला सवय पण होते स्टिरॉइड घ्यायची, पण स्टिरॉइड घेणं हे शॉर्ट टर्मसाठी ठीक आहे की शॉर्ट टर्मसाठी तुम्ही स्टिरॉइड्स वगैरे घेतायत, ठीक आहे, शॉर्ट टर्मसाठी पण नको घ्यायला, पेन किलर पण नको घ्यायला. ऑस्टिओआर्थरायटिससाठी बेसिक ट्रीटमेंट आहे की तुम्ही फिजिओथेरपी करा. पण जर का मेडिकलवाला तुम्हाला स्टिरॉइड देतोय आणि तुम्हाला बरं वाटतंय आणि तुम्हाला त्या स्टिरॉइडचे साईड इफेक्ट्स, स्टिरॉइडमुळे लाँग टर्ममध्ये हानिकारक, लाँग टर्ममध्ये तुम्हाला काय ते स्टिरॉइडमुळे हानिकारक होऊ शकतं, साईड इफेक्ट्स येऊ शकतात, तुम्हाला माहीत नाही आहे. तसंच त्या बाईला माहीत नव्हतं आणि ती बाईला स्टिरॉइड दिल्यामुळे, स्टिरॉइडनी बरं वाटल्यामुळे सलग 4-5 वर्षापासून ते स्टिरॉइड घेत होती. आता कॅज्युअल्टीमध्ये आल्यानंतर जेव्हा तिचं पल्स ऑक्सिमीटरनी ऑक्सिजन चेक केलं तेव्हा ऑक्सिजन होतं तिचं 85-86, म्हणजेच कुठेतरी हृदय आणि लंग्स, फुफ्फुस काम नव्हतं करत व्यवस्थित. आम्ही तिला ICUमध्ये शिफ्ट केलं. ICUमध्ये शिफ्ट केल्यानंतर तिला तळपायाला, दोघी तळपाय एकदम असे सुजलेले. तिचं लंग्स आम्ही चेस्ट बेसिकली आम्ही ऑस्कल्टेट करतो, तो ऑस्कल्टेशनमध्ये असं खडखड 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 आवाज येत होता. हे एक तर हार्ट फेल्युअरमध्ये असतं, एक तर निमोनियामध्ये असतं. तर ह्या सगळ्या गोष्टींना बघून आम्ही तिला डायग्नोसिस दिला हार्ट फेल्युअर. तर स्टिरॉइडमुळे एवढं 4-5 वर्ष स्टिरॉइड घेऊन तिला हार्ट फेल्युअर होतं. फक्त हार्ट फेल्युअरवर ती बाई थांबली नव्हती, तिची किडनी पण फेल झालेली. बेसिकली आम्ही तिला म्हणतो chronic kidney disease. Kidney fail झालेली, हार्ट फेल झालेलं, लिव्हर फेल झालेलं, स्टिरॉइड खाऊन खाऊन तिला नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर झालेलं. नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर म्हणजेच की जे लोक दारू नाही पित तरी त्यांच्यामध्ये फॅटी लिव्हर झालं आहे, त्यांना आपण म्हणतो नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर. तिचं शुगर आम्ही चेक केलं तर शुगर तिचं पार 500-600वर होतं, ताबडतोब तुझं शुगर वाढलेलं, तिचा BP वाढलेला, तिचं किडनी खराब झाल्यामुळे तिचं पोटॅशियम, सोडियम जे काही इलेक्ट्रोलाईट असतात बॉडीमध्ये, जे काय आपण सोडियम म्हणतो, कॅल्शियम म्हणतो, मॅग्नेशियम असतं, पोटॅशियम असतं, हे इलेक्ट्रोलाईट जर का त्यांच्या नॉर्मल रेंजमध्ये असलं तर व्यवस्थित, जर का हे नॉर्मल रेंजमध्ये नसेल तर अजून गडबड. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे तिचं बॉडीचं एक आणि एक ऑर्गन खराब होत गेलं. एक आणि एक ऑर्गन खराब होण्याचा फक्त एकच रिझन आहे, ते आणि ते फक्त स्टिरॉइड्स. की लाँग टर्मसाठी, लाँग टर्म पेन कंट्रोल करण्यासाठी त्यांनी स्टिरॉइड्स घेतले डॉक्टरला न विचारता. डॉक्टरला विचारलं असतं तर डॉक्टरांनी हमखास बोलले असते की स्टिरॉइड घ्यायची गरज नाही आहे. ऑस्टिओआर्थरायटिस फक्त फिजिओथेरपीच किंवा ग्रेड 4 ऑस्टिओआर्थरायटिस झालं किंवा जे गुडघे तुमचे दुखत आहेत त्याचं पण ग्रेडिंग असतं की ग्रेड 1, ग्रेड 2, ग्रेड 3 आणि एकदमच गुडघे टच झाले तर ग्रेड 4. तर ग्रेड 1, 2, 3मध्ये फिजिओथेरपी असते. काही कधी जास्त पेन होत असेल तर आपण पेन किलर वगैरे देतो, पण पार ग्रेड 4 झालेलं असतं तर त्याच्यावर काहीही उपाय नसतो, लास्ट ऑप्शन असतं फक्त सर्जरी. तर अशा पेशंटला त्यांनी लाँग टर्म स्टिरॉइड देऊन अख्खं बॉडीचे तिचे ऑर्गन्स खराब झाले. पेशंट आमच्याकडे होती 15 दिवस, आम्ही खूप प्रयत्न केले पण पेशंट काही जगू शकली नाही आणि शेवटी त्यांचा हार्ट फेल्युअरमुळे डेथ झाली. तर मला हा व्हिडिओ बनवायचा फक्त एवढाच उद्देश की जर का तुम्ही काही मेडिसिन घेतायत, बाहेरून घेत असणार, कोणत्या डॉक्टरकडनं घेत असणार, फक्त त्याचे साईड इफेक्ट्स डॉक्टरला किंवा जिकडून तुम्ही ते मेडिसिन्स घेतायत त्यांना विचारा. जर का त्यांना त्यांचे साईड इफेक्ट्स माहीत नसतील तर हमखास ती मेडिसिन घेऊ नका किंवा घ्यायला नकार करा आणि चांगल्या डॉक्टरकडे जा आणि त्यांच्याकडनं सल्ला घ्या. कारण की मेडिसिन घेऊन शॉर्ट टर्ममध्ये तुमचं पेन कमी होऊ शकतं, पण लाँग टर्ममध्ये तुमच्या ऑर्गन्सचं काय हाल होत असणार ते तुमच्या ऑर्गन्सलाच माहिती. धन्यवाद.